छान मस्त बनवलं आहे झोपडा. त्यांना शाळेमध्ये जातायत की नाही?
ही ती जाते, मोठी आहे ती जाते.
हा, या पोरांना सर्वांना शिकवली पाहिजे हो.
आता.
तर घरं बघा अशा प्रकारे. हे बघा, हा आहे ना गवत आहे पूर्ण. बघा, हा पूर्ण गवत आहे आणि गवतावरती मातीने सारवलेलं आहे. तेच सर्वांना. तू पण खाशील वडापाव? हॅलो नमस्कार. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी जी वस्ती आहे तिथे आलो होतो आणि त्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना भेटलेलो आहेत. तर ते बघितलेलं आहे, परंतु तो व्हिडिओ आहे तो अर्धा होता आणि त्यानंतरला राहिलेला पार्ट आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्की पूर्ण बघा. या बघा, आई चपात्या बनवत आहेत गरम गरम. झाली काय? नाही अजून झाली का वाडी? गेलो. हे पोरं अजून कपडे धुत आहेत तिकडेच. नमस्कार. हे बघा इकडे काय करणं केलं आहेत. हे बघा, हे विटं पाडतायत, शिकतायत. <laughs> विटं बनवली तुम्ही का दादा? हो छान आहे बघा. <laughs> हे काय, हे काय बनवलंय? हे काय बनवलंय? काय आहे ते? हा, पापडी.
पापडी.
<laughs> आणि हे हे काय, हे
ते काय ग?
काय बनवलंय? हे बोल, काय ते बोलशील तर. नाव कसं तुझं? तुझं नाव कसं?
तिथे आपण आपण नाही.
वतून. अरे ए, हे बघ इकडे, इकडे या. हे बघा विट्ट बनवलीत. <laughs> पळाया माझ्याकडे येतो तो. थांबा. अरे अरे अरे, कसं आहेस?
बस
हम्म, बस घे प्रतीक्षा.
पा.
मला ओळखतो बरेच दिवस तिकडून मी जायचो ना, तर बऱ्याचदा यायचा. हा बघा एक नवीन आहे. ये ये इकडे
पा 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 बच्ची
देस.
मला पाहू दे.
हा बघा, याला पण पाहिजे. हा मग मामा आता माझ्याकडे नाही थांबत आहे. <laughs> घे घे घे. हे रडते का?
तुमची पोरं कुठे आहेत? तुमची पोरं?
बुवा
ए जा त्याला दे, दे राहिला दे वडापाव दे त्याला, जा.
यो माझा बारका.
हा <laughs> सू,
तिच्या पायाला लागली ना.
अरे बापरे, पायाला लागले तुझ्या का?
हो, ती खेळत होती ना, तिच्या पायाला दगड लागले असेल.
खेळत होते. आता तिथे हीच होती का?
हा,
अरे रे रे रे, कुठे लागले? कुठे लागले? दाखव, बघू दे, बघू दे, बघू दे.
बांधले.
हे अंगठ्याला लागलंय नाही? होईल, बरं होईल, रडू नकोस. अरे रडू नकोस, दुखतंय ते. अरे रे रे रे,
थोडा लागला तरी तुझा जास्त होते आजार.
हा गप गप. चल तिकडे आपण वडापाव, चल वडापाव खाऊ, चल चल वडापाव खाऊ, चल ये, चल ये, चल ये इकडे ये, ये.
वडापाव देतो काकाला, काका वडापाव देतो.
<laughs> तू घाबरतेस का? चल तिकडे, चल माझ्यासोबत, चला चल तिकडे. तुझ्या मैत्रिणी मैत्रिणी वगैरे आहेत, कशाला लाजतेस? ये. नाव कसं तुझं? ये.
पिल्लू, पिल्लू आहे ती पिल्लू. घेतला का? काय गे आईने घेतले?
तुला तिखट नाही लागत? <laughs>
बेफर्स पाहिजे आता तुला, बेफर्स घे.
ठीक आहे प्रतीक्षा, जर त्याला दे फोडून, त्याला एक दे काढून, त्याला दे.
आता दीदीला देतो ना मी तुला, बेफर घे जा. तुला बेफर घे जा.
तर घरं बघा अशा प्रकारे. हे बघा, हा आहे ना गवत आहे पूर्ण. बघा हा पूर्ण गवत आहे आणि गवतावरती मातीने सारवलेलं आहे आणि अशा प्रकारे ही घरं बनवलीत. बघा किती सुंदर वाटतंय. हे बघा आतमध्ये पण मस्त बनवलंय, किती रूम टाईप बनवलंय, छान वाटतंय बघा. हे बघा आतमध्ये घर बघायचं झालं नाही बघा, आतमध्ये पण अशा प्रकारे मस्तपैकी बघा आतमध्ये पण भाई अर्ध्या आहेत ते भिंती माती जे आहे त्या सारवलेल्या आहेत. बघा आतमध्ये खाली आहेत ते सारवलेलं आहे. इकडे बघा हे इकडे किचन आहे बघा. हे बघा इकडे सर्व अशा फळ्यांनी आपल्या ठेवण्यासाठी बनवलं आहे. इकडे बेडरूम आहे, हे बघा इकडे बेडरूम आहे आणि बाहेरचा असा <laughs> जागा आहे बसायला वगैरे. आणि या बाजूला इकडे आंघोळीला, हे बघा इकडे आंघोळीला आहे छोटंसं बनवलेलं. हे सर्व इकडे भांडी वगैरे छान वाटतंय मस्त. बघा आदिवासी म्हटलं की बेचकी तर आली बघा, छानशी मस्तपैकी बेचकी बनवले, छान वाटते. म्हणजे म्हणजे आतमध्ये ना गरम बिलकुल नाही करत आहे, एकदम मस्त वाटतं.
थंडगार असं. आणि नदीच्या बाजूला सुद्धा आहे, त्यामुळे एकदम बरं वाटतं. कसं हे ब- घर बनवायला तरी पण किती दिवस लागले हे बनवायला? हा, आठ एक दिवस लागले. आणि किती माणसांनी?
एकटाच मी झालाय.
एकट्यानेच बनवलात? अच्छा. ये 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 लवकर. का रडतेस तू?
सोनू सोनू सोनू.
का रडतेस? हे बघ, रडू नकोस. खेळूया आपण आता, खेळ खेळूया आपण. <laughs> बघा कशी झोपाळ्यावरती झोपा घेते. <laughs> अं, ये ये ये, काय करतेस तू गवतात? हा, गवतात काय करतेस? हा, आली तशी बसली खाली. <laughs> तर इकडे जरा फिरून येऊया. बरीचशी लोक इकडे आलेले आहेत. तर इकडे छोटासा एक म- बऱ्यापैकी मोठा मुलगा आहे, त्याला विचारूया. काय रे मित्रा, कसा आहेस? काय नाव कसं तुझं?
विजय.
विजय. अच्छा. कुठलं तुमचं गाव? कुठलं? वाडा?
वसई.
हा, वसई.
वसई.
अच्छा. मग आता काम काम करतोस?
नाही.
मग
आता नाही, काम मी नाही करत.
तू नाही करत?
नाही.
अच्छा. शाळेमध्ये शिकला की नाही?
नाही.
नाही शिकलास तू?
नाही.
अरे बापरे. आई काय तुमचा मुलगा मग शिकवलेत नाही?
हो बारका. जात होता शाळेत तो, इकडे यायला भटीवर तर जायला नाही बघ एवढं लांब ना.
अच्छा. हा मोठा का?
नाही, मोठा कामाला गेलाय.
अं, पण हा तुमचाच मुलगा?
हा.
हा.
हो.
<laughs> छान मस्त बनवलाय झोपाळा. <laughs> आयडिया भारी आहे. रस्सीला बांधलंय आणि मध्ये लाकूड आहे, लाकडावरती बसून झोपा. तू पण तू शाळेमध्ये शिकलास की नाही? कितवी?
आठवी.
आठवीपर्यंत. चांगलं, बऱ्यापैकी मग शिकलास. येतं ना व्यवस्थित वाचता वगैरे येतं ना?
इथं.
अच्छा. नाव कसं तुझं?
मनीष.
मनीष. आ, सरनेम?
पारधी.
अच्छा, मनीष पारधी. इकडे सर्व छान वाटतं, इकडे मस्त वाटतंय खरंच. हा हे बघ, सर्व घरं आहेत ती अशीच आहेत गवतानी बघा बनवलेली.
ती मगाशी रडत नाही, इथे लपत होती ती कुठे आहे तुमची?
ये ये हा
ही नाही, ही रडत होती, पण दुसरी एक आहे ती लपत होती, ती आलीच नाही.
दुसरी ना ती ना काय माहिती बाई कुठे गेली ती?
बाबा काय जेवताय? हा हं,
हे ती तिकडे माझी पोरी असेल ती.
अच्छा, कुठे आहे ती? ए कुठे लपली आहेस तू? बाहेर ये.
ये.
हा काय म्हणतो?
मी आता
काय? हा तिला तुझा फोटो काढतो. <laughs> अरे ही दुसरी आहे.
ती दुसरी आहे, ती दुसरी आहे, ती मोठी आहे, ही तिचे पार्टनर ती आहे.
अरे हिची बहीण ना, ती मोठी का? अच्छा, ही ही बाहेर दिसलीच नाही मला.
ही नाही निघ बाहेर, ती आताच होती ना.
हं. ए कशी आहेस तू? नाव कसं तुझं? हा हे की तुला, तू आलीसच नाही.
खतच
<laughs> तुझं नाव कसं बोल? नाव बोल. तू बोलतच नाहीस काय?
तिचं नावच नाही मला पण येते तिचं नाव, मलाच नाही येते तिचं नाव.
काय नाव तुम्हाला? आईंच्या मोठ्या मुलीची म्हणजे मुलीची मुलगी आहे.
हा
त्या शाळेमध्ये जातायत की नाही?
ही ती जाते, मोठी आहे ती जाते.
हा या पोरांना सर्वांना शिकवली पाहिजे हो.
आता जातील ते, आता परत ते घरी पाठवणार आहेत ना, शालन सुट्टी आहे ना, तेव्हा ते इकडं आणल्यात थोडा दिवस, मग आता पाठवल.
हां पाठवाल.
हा पप्पा तिचा घेऊन जाणार ना.
ए शिकायचं आहे ना? शिकायचं आहे की नाही? येतं तुला लिहिता? तुझं नाव लिहिता येतं नाही ना ताईंना?
शिकायचं आहे ना बाबा तिला, तुला येते, ती मोठी आहे तिला येते.
हां कुठे आहे मोठी बघूया.
ती येच नाही बाहेर, लपते ती
ती लपते लपते. अरे ती आतमध्ये लपले.
तिकडे लपली.
<laughs>
अगं बाहेर नाही बाई, दिदा
अं, ती तिकडे तिची आई आहे तिकडे गेले लपले.
दिदा <laughs> लगेच तिकडे पळते ती.
अं, ये अनिशा <laughs> ये. इथे पकडायचा, इथे हा असा असा पकडायचा, असा हा असा पकड. हा, पाठीमागे आणखी पकड. दी ये दीदीला काय झालं? घे दीदी, घे दीदी.
खेलता नहीं, खेलता नहीं है.
हा येईल येईल. धर दीदी, धर धर. हे घे, हा घे, हा पकड. हा, उठ आता लवकर. <laughs>
जा तिथं.
हां,
वाकडीच वाटता मी.
तू वाकडीच मारतेस.
अरे वरती उडव ना.
<laughs> प्रतीक्षाला येतच नाही. मार मार, ए लागेल त्याला, त्याला लागेल. तू बाजूला हो ना.
तिथे काय रे?
हे तुला लागेल, मध्ये नका येऊ तुम्ही दोघे.
मम्मी तुझा खाऊ खाऊ ना.
हा काय
मम्मी तुझा खाऊ खाऊ ना.
खाऊ खाऊ? आता खाऊ नाही माझ्याकडे. कुठं आहे?
चालते झालं.
कशात? नाही आता खाऊ, खाऊ संपला. हां जाऊ ना मी आता. हा जाऊ आता म्हणलास नको आणि आता म्हणतो परत म्हणतो जा. राहू तुझ्याकडे, तुझ्याकडे राहू मी, राहू? अरे जा म्हणतोस, नको राहू.
दा
जाऊ की राहू?
बाय.
<laughs> हम्म, याला सर्व पाहिजे असतं. हा लहान हा लय मस्तीखोर आहे. हा ये
जरा फेक फेक ना, फेक ना, दे ना जरा. अगं इकडे आहेत का?
कुठे चाललात रे? मला निघाली.
हो, या आता गवत या आता.
अच्छा हा झोपडीला.
चंपू चंपू.
हा आता ही चाललेत आता गवत आणायला. अशी झोपडी यांना बनवायची आहे. आजच आलेले आहेत, काल आलेत ते, म्हणून त्यांना अशी झोपडी बनवायची आहे.
अगं ती चंपू ती खाची.
हा तर आज खूप छान यांच्याबरोबर वेळ गेला. तर हे बघा हे सगळेजण आज यांची सुट्टी म्हणजे आई वडील इथे नाही जास्त घरामध्ये, तर बाहेर गेलेले आहेत. तर खूप मजा आली यांच्याबरोबर. तर काय रे मजा आली तुम्हाला पण?
हो.
हे हे तर खूप मजाच करत असतात. पोहायला वगैरे इकडे नदी आहे बाजूला, तर पोहायला वगैरे सारखे जातच असतात. तर या व्हिडिओमध्ये एवढ्याच. कुठे चाललात? गवत आणायला कामावर?
कामावर चालली. हम्म, गवत आणायला.
हां हां गवत ते आईंबरोबर.
कुठं विला आहे?
त्या तुमच्या आई का?
माझी सासू.
सासू त्या तुमच्या? अच्छा.
मला नाही माहित.
हा तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच भेटत राहू आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. तर माझा सुद्धा आज यांच्याबरोबर वेळ आहे तो खूप छान गेला. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.
बाय.
चला तर हां येऊ मी. ओके, पुन्हा येईन मी. हां.
तर इथे त्यांना आदिवासींची जवळजवळ पंधरा ते वीस घरं आहेत. सप ते आता नवीन आलेले आहेत, तर पकडून जवळजवळ वीस बिराड आहेत आणि अक्षरशः वीस बिराडमध्ये जवळजवळ पंचवीस एक मुलं आहेत. म्हणजे अक्षरशः शाळेत जाण्यासारखी पंचवीस एक मुलं आहेत आणि पंचवीस मुलं ही आता म्हणजे त्यांचं शिक्षण आहे ते होणार नाही, कारण का आता हे पूर्ण मे महिन्यापर्यंत इकडे कामाकडे राहणार आहेत. तर अशा प्रकारे ह्या लहान मुलांचं आहे ते शिक्षणाचं आहे ते नुकसान होत राहतं. तर आपल्याकडे एका गावामध्ये आता गावाकडच्या शाळेमध्ये अख्ख्या गावाच्या शाळेमध्ये काही मुलं नसतील तेवढी या इथे आता मुलं आहेत. तर यांचं एज्युकेशन हे झालं पाहिजे. आता शिक्षणाचा जो कायदा आहे सहा ते चौदा वयोगटापर्यंत म्हणजे मोफत आणि सक्तीचं शिक्षण, परंतु या मुलांना कुठेही शिक्षण मिळताना दिसत नाही. तर एक दोन मुलं नाहीत, तर इथं जवळजवळ पंचवीस मुलं आहेत. तर पुन्हा कधीतरी येऊ आणि सगळी जी मुलं आहेत त्यांना आपण आपण एकत्र करू आणि त्यांना एकत्र करून आपण तुम्हाला दाखवू की किती मुलं आहेत, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष विश्व विश्वास बसेल. कारण का आता ही सगळी इकडे तिकडे इकडे तिकडे होती. एकत्र ज्या दिवशी त्यांना सुट्टी असते त्या दिवशी येऊ आणि मग त्यांच्या पालकांशी सुद्धा आपण बोलू. तर आज फक्त त्या मुलांशीच मी त्यांनाच भेटायला गेलेलो. ती प्रतीक्षा आहे, ती फ्रेंड म्हणजे खूप जाता येता मला भेटायची, तर त्यासाठीच बरेच दिवस भेटली नव्हती, तर म्हटलं जाऊन बघूया. तर मित्रांनो असेच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढाच. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, आहे ना. चला तर बाय.